नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय सुदृढ भारत. मित्रांनो, आता उन्हाळा आहे आणि दिवसेंदिवस उष्णता वाढत आहे, कडक ऊन पडत आहे. आपल्या काही ना काही कारणानिमित्त घराबाहेर जावं लागतं, उन्हात फिरावं लागतं. चारचाकीवाल्यांचं ठीक आहे, पण जे दुचाकीने प्रवास करतात किंवा पायी जावं लागतं त्यांच्यासाठी मात्र हा उन्हाळा घातक ठरतो. म्हणून आपल्याला एक पथ्य पाळायचं असतं. काही पथ्य काय पाळायचं? घरी असो की बाहेर असो, पाणी जास्त प्यायचं आहे. तहान लागली की पाणी आवर्जून प्यायचं आहे आपल्याला. दुसरी गोष्ट, कोल्ड्रिंक्स म्हणजे शीतपेयांपासून दूर राहायचं. ते शरीरासाठी अतिशय हानिकारक आहेत. फार तर आनंदाने रस, उसाचा रस घ्या, नारळ पाणी घ्या. फ्रीजचं पाणी अजिबात प्यायचं नाही आहे, तर ते सुद्धा शरीरासाठी खूप हानिकारक असतं. सगळे पचनसंस्था, सगळ्या पोटाची वाट लावून टाकतं ते. आणि जर पोट तुमचं खराब झालं की मग तुमचं सगळं शरीर म्हणजे आरोग्याचं माहेरघर होऊन जातं. मग तिथूनच तुम्हाला एका एक पटापट एक अनेक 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 विकारांची जननी म्हणजे आपलं पोट खराब असणं. मग ते मूळव्याध असो की अपचन असो, त्वचा विकार असो की बरेचसे विकार, पोटदुखी, अनेक आजारांचं कारण असतं पोट साफ न होणं. म्हणून काय करायचं, पाणी, माठाचं पाणी प्या. पण आपल्याकडे काय करतात बरीचशी मंडळी, माठ वर्षानुवर्ष बदलत नाही आपण. मग साहजिकच आहे की त्याचं पाणी पाझरण्याची क्षमता कमी कमी होत जाते आणि म्हणून मग पाणी गार होत नाही आहे. तर दर उन्हाळ्याला आपण माठ घेतला पाहिजे. आपल्याकडे आखाजी म्हणून जो क्षण येतो तर बघ, आपण कळशा घेतो, त्याचे पूजन करतो, ते त्याच्यामागे उद्दिष्टच तो होता की या निमित्ताने तरी तुम्ही मातीची कळशी, आपले घागर म्हणतो ना त्याला आपण, ते तुम्ही घ्यालच आणि म्हणजे पर्यायाने त्याच्यातलं तुम्ही गार पाणी प्यालच, ही त्यामागे उद्दिष्ट होता. पण आपल्याला काय झालं, आपण उद्दिष्ट हरून गेला आणि फक्त आपण प्रथा म्हणून, रीत म्हणून, सण म्हणून या गोष्टी आपण करत राहतो. तर उन्हाळा आला की आपण आवर्जून एक नवा माठ घेतला पाहिजे आणि त्यामुळे तुम्हाला गार पाणी मिळणार म्हणजे मिळणार, फ्रीजचं पाणी घ्यावे लागण्याची गरजच पडणार नाही तुम्हाला. दुसरी गोष्ट, शीतपेयांपासून दूर राहायचं आहे, खूप शरीराला हानिकारक असतात. हा रस, उसाचा रस मिळत असेल तर आवर्जून घ्या, खूप चांगला असतो. पण त्याला सांगायचं बर्फ कमी टाकायला सांगायचा, आणि ते लोक खूप बर्फ टाकतात आणि मग ते जर आपण बर्फाचं पाणी पिलं तर आपला घसा सुजतो, मग खोकला, सर्दी अनेक गोष्टींनी आपण त्रस्त होऊन जातो. म्हणून शीतपेय, थंडगार पेय, खूप बर्फ टाकलेला उसाचा रस याच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे, म्हणजे तुम्ही निरोगी राहाल, हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला कुठेही जेव्हा बाहेर जायचं आहे तेव्हा आवर्जून एक पेलाभर पाणी जरूर प्या.
होमिओपॅथीच्या नायट्रमोर 30Xच्या गोळ्या जवळ ठेवायच्या, 4 गोळ्या तोंडात टाकायच्या, त्या चघळत राहायच्या, तरी तुम्ही त्याचं उन्हापासून तुमचं संरक्षण होतं. प्रवासात असताना करताना पाण्याची बाटली ठेवा, पण त्या प्लास्टिकच्या बाटल्या खूप हानिकारक आहेत, त्याच्यामध्ये पाणी लगेच गरम होतं. म्हणून आता एक स्टीलच्या बाटल्या आलेल्या आहेत, त्याच्यात 5-6 तास तर पाणी आरामशीर जेवढं ठेवलं तसं राहतं. तर मग आपण माठातलं पाणी त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि ते पाणी सोबत ठेवलं की तुमचे तहान जेव्हा लागेल तेव्हा प्या. खूप पाणी प्यायचं नाही, ते सांगतात खूप पाणी प्या, खूप पाणी प्या, नाही, चूक आहे ते. आयुर्वेद त्याला अजिबात मान्यता देत नाही. जर तुम्हाला तहान लागली तेव्हाच पाणी प्यायचे आपल्याला. लघवी खूप लाल व्हायला लागली की समजून घ्यायचं आपल्याला पाणी कमी पडतं आहे, ते समजून घ्यायचं धोक्याचं लक्षण आहे. आणि लघवीनं लाल होणं म्हणजे धोकेदायकच आहे. पाणी इतकंच प्या की जेणेकरून तुम्हाला लघवी पाण्यासारखी जरी नाही पण झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, लिंबू सरबत आवर्जून घ्या, पण जास्त बर्फ अजिबात टाकू नका. माठाच्या पाण्याचा वापर करा. थोडंसं चिमूटभर त्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकलंच पाहिजे, म्हणजे त्याचा स्वादही वाढतो आणि आपल्या घाम जो येतो आपल्याला उन्हाळ्यामध्ये, त्याच्यातनं आपल्या शरीरातलं लवण म्हणजे मीठ कमी होत राहतं. म्हणून मग थकवा येणं, मरगळल्यासारखं वाटणं, अशक्तपणा वाटणं, चेहरा मुरझावल्यासारखं वाटणं आपल्याला, तर ते त्याच्यापासून आपण वाचतो. म्हणून चिमटभर मीठ टाकायचं. लिंबू सरबत सर्वश्रेष्ठ, उसाचा रस सर्वश्रेष्ठ. शीतपेयांच्या वाटेला जायचं नाही आहे. नारळ पाणी मिळालं तर आवर्जून प्या. आणि पाणी संपलं तर पाणी आवर्जून विकत घ्या आणि पण पाणी पित राहा. आणि उन्हाळ्यामध्ये डोक्यावर टोपी पाहिजेच. त्याच्याबरोबर अशी टोपी नाही होत, कानाला आजूबाजूला खूप भयंकर चटके बसतात आपल्याला. तर उपकरण ज्याला म्हणतो ना, एक पांढरा कपडा असतो, तो तुम्ही आवर्जून घ्या, मोठा घ्या, व्यवस्थित बांधून घ्या. आपल्याकडे आपले पूर्वज खूप सुज्ञ होते, समंजस होते, त्यांना माहीत होतं. बघा, फेटा वापरायचे ते, तो खरोखर श्रेष्ठ श्रेष्ठ होता तो. पण त्या तुम्ही पाहिलं असेल फेट्याला मागे शेपूट राहायची अशी एवढीशी, ती काही उगाच फॅशन म्हणून की ते असं नाही, त्याच्या मागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे. मानेचं सुद्धा उन्हापासून संरक्षण करणं नितांत गरजेचं आहे. म्हणून आपल्या पूर्वजांनी फेट्याला जी शेपूट दाखवतात ती आजही बघा तुम्ही लग्न समारंभ फेटे बांधतो तर शेपूट काढली जाते, ती फक्त रीत म्हणून काढली जाते आता, पण त्याच्यामागे शास्त्रीय कारण आहे. तर टोपी घालायची आहे, उपरणं बांधायचं आहे आणि उन्हाळ्यात शक्यतो जास्तीत जास्त पांढरे कपडे वापरा, सुती कपडे वापरायचे. सदरा जसं ना आपला तो तरी कमीत कमी तुम्ही सुती वापरा, पांढरा वापरा, म्हणून सुद्धा उन्हापासून आपलं संरक्षण होतं. काळे कपडे तर अजिबात वापरू नका. उन्हाळ्यामध्ये सफारी <laughs> घालणारे लोक आहेत, भयंकर वाईट प्रकार आहे. बट मी त्यांनाही दोष देत नाही. त्या लोकांना ती बारमाही सफारी वापरणार आणि त्यांनी ती एक प्रकारची सवय झालेली असते, म्हणून ते बारमाही सफारी वापरतात. पण एवढं गरम होत असतं आपल्याला आणि मग आपण सफारी घालणं ही चूक आहे. पण मला काही कोणाला नाव ठेवायचं नाही आहे. तर सुती कपडे वापरा, तंग कपडे वापरू नका, पाणी भरपूर प्यायचं आहे आणि होमिओपॅथीच्या गोळ्या जवळ ठेवायच्या आहेत, तरीसुद्धा तुम्ही निरोगी राहाल, सुखी राहाल आणि तेच खरं महत्त्वाचं आहे. Health is wealth, उगाच ती म्हण नाही आहे ती, तीच खरी आपली संपत्ती आहे. प्रचंड संपत्ती आहे आणि आपल्या सगळं रोग, आजारी आजारी आजारी, त्या संपत्तीचा काय आनंद घेणार तुम्ही? म्हणून एवढी काळजी घ्या, सुखी राहा, निरोगी राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.